महाराष्ट्र अस्मिता फडकली. संतांच्या अमृतवाणीने जीवन केले वैभवशाली. ऋषिमुनी अंथोर तपस्वी कल्याणास्तव इथे जन्मले. आदर्शांचे अमोल लेणे या भूमीला देऊन गेले. आणि शक्तीची.
यानंतर मी विनंती करतो दीपस्तंभचे विद्यार्थी रणजित पावरा याला, त्याने या प्रसंगी चार मिनिटे मनोगत व्यक्त करावं.
सर्वप्रथम व्यासपीठावर बसलेले मान्यवर आणि सोबत नवीन स्वप्न पाहून बसलेले सर्व मित्रमैत्रीण, विद्यार्थी मित्रांनो, अगदी माझं मनोगत सुरुवातीपासून म्हणजे पहिलीपासून कसं सुरुवात झालं ते सांगणार आहे मी. आणि सरांनी आधीच सांगून दिलं चार मिनिटं, त्याच्यामुळे मी लवकर आपटण्याचा प्रयत्न करेन. विद्यार्थी मित्रांनो, माझं पूर्ण नाव आहे रणजित इमानुएल पावरा. मी धडगावचा आहे, नंदुरबार जिल्हा. माझं खेडेगाव आहे. खेडेगावापासून माझी शाळा तीन चार किलोमीटर होती आणि मी त्या शाळेवर जायचो. खरं तर मला पहिला शाळेत जायचं नव्हतं, पण माझ्या का काकाच्या म्हशी बऱ्याच होत्या आणि ते वडवला मला माझे वडील ठेवणार होते आणि हे मला जमणार नव्हतं हे मला माहिती होतं आणि म्हणून मी शाळा रेग्युलर केली. शाळा रेग्युलर का केली? शाळेमध्ये तेव्हा कपडे मिळायचे हे मला माहिती होतं आणि तेव्हा मध्यान्ह भोजन काही मिळायचं नाही, पण तांदूळ मिळायचे. ह्या दोन गोष्टीमुळे मी रेग्युलर शाळेत जायचो. आणि खरं तर मी मास्तरांना फार घाबरायचो की मला मारायला नको म्हणून, नाहीतर मला पुढं भविष्यात काहीतरी करायचं असं मला काही मन म्हणजे माझ्या मनातच तसं नव्हतं. असं करता करता मी माझं शिक्षण सुरू झालं. म्हणजे आठवी नववीला तरी मला सवलतीचेच गुण होते आणि दहावीला मला दहा जण कॉप्या पुरवला आले होते आणि मी दहावीला साठ पॉईंट सहासष्ट गुण घेऊन पास झालो होतो मित्रांनो. त्याच्यामुळे मी काय फार हुशार असातला म्हणजे असा विद्यार्थी नाही आहे. आणि नंतर मला दहावीला असं कळलं की आपण काहीतरी करायला पाहिजे. मनात यायला लागलं की आता म्हणजे मी थोडं विचार करायला लागलो आणि त्या दृष्टीने मी अकरावीला मुक्ताईनगरला ॲडमिशन घेतलं होतं आणि तिथं मला बरेच चांगले शिक्षक मिळाले आणि मार्गदर्शन आणि थोडं मला डी एड विषयी माहिती मिळाली. आणि बारावी पास झाल्यानंतर मी परत धडगावलाच डी एड करायला गेलो आणि डी एड पूर्ण झाल्यानंतर शिक्षकाची नोकरी शोधण्यासाठी मी दोन वर्ष वाया घातले होते मित्रांनो. आणि तेव्हाच मी रेग्युलर धडगावलाच बी ए करत होतो. असं हे सर्व बी ए करत असताना कॉलेजमध्ये मला माहीतच नव्हतं की deepstambh jalgaon मध्ये आहे. मी नंदुरबारला असून मला माहिती नव्हतं. आणि महाजन सरांनी प्रवेश परीक्षा धडगावला आयोजित केली होती, मला माहिती पडलं आणि मी कॉलेजमध्ये त्या परीक्षेला बसलो आणि मी सिलेक्शन झालो. पहिल्या वर्षी माझं सिलेक्शन झालं तेव्हा मी एस वाय बीला होतो, त्याच्यामुळे मला एम पी एस सीच्या क्लास मिळाले नव्हते. मी डी एड सी ई टीसाठी क्लास केले आणि डी एड सी ई टी त्यापासून निघालेच नाही, पण टी ई टी निघाले तेव्हा मी पास झालो होतो दोन हजार तेराला. पण तेव्हा त्याला देखील चांगले दिवस आले नाही.
मग परत मनात असं आला की आता पुढच्या वर्षी परत एम पी एस सीसाठी सरांकडनं क्लास मागायचे आणि मी परत पुढच्या वर्षी प्रवेश परीक्षा दिली आणि पास झालो. आणि माझ्या इंटरव्ह्यूला आपले शिष्यवृत्ती महाअभियानचे प्रमुख राजेंद्र पाटील सर होते. ते मला म्हणायचे की रणजित, तू एकदा लाभ घेतलेला आहे, परत परत घेता येणार नाही. सरांनी एकच सांगितलं, सर एकदा चान्स द्या, मी सर्व काय करायचं ते करेल. आणि सरांनी माझ्यावर विश्वास टाकला आणि मला तसा सरांनी संधी दिली, त्याच्यामुळेच मी आज तुमच्यासमोर उभा आहे. नाहीतर कदाचित सरांनी जरी मला संधी दिली नसती किंवा हे दीपस्तंभनं हे शिष्यवृत्ती महाअभियान जरी सुरू केलं नसतं तरी माझ्यासारखा विद्यार्थी तुमच्यासमोर येऊ शकला नसता. किंवा मा एखाद्या वेळेस मी आज एम ए बी एडचा शिक्का लावून बसलो असतो आणि माझ्याकडे काही झालेलं नसतं. पण दीपस्तंभमुळे हे सर्व माझ्या जीवनात घडलेलं आहे. मित्रांनो, माझ्या आई वडिलांचं शिक्षण काही झालेलं नाही, त्यामुळे तुम्ही आता बघितलंच. आणि मी काय करतो हे सुद्धा माहिती नाही. मी जेव्हा एस टी आयचा रिझल्ट लागला त्या दिवशी मी वडिलांना सांगितलं की मी ही परीक्षा पास झालो, तरी त्यांना विशेष आनंद वाटला नाही, कारण त्यांना कळलंच नाही. आणि विशेष म्हणजे आज मी तुमच्यासमोर जे बोलतोय ते माझ्या वडिलांना कळणार नाही, कारण माझी भाषा पावरी भाषा आहे, त्याच्यामुळे त्यांना कळणार नाही. परत ते मला सांगावं लागेल की मी काय बोललो होतो. खरं तर म्हणजे मी काल परीक्षा पास होलो, चमारा इन बाबा बी आज बी निंदे मुंदो की मी नेमकं कोटिक परीक्षा पास होलो आहे. म्हणजे आमु कहतला के म्हणजे मी अहलू कोई मारा बाबा के मारा इन बाबा के ये परीक्षा जी रेतची आपण जो फुलदार रेतुर म्हणजे फौजदार फुलदार रेतुर तडीक परीक्षा होतली आमरे एम पी एस रे दुई परीक्षा पास होणं तर आमो चाहरे जातला कळतं. तर मग म्हणजे थोडं आई वडिलांना कळलं की हा म्हणजे असं आहे. नाहीतर नाहीतर मित्रांनो माझ्या तालुक्यामध्ये तालुक्यात जर एखादा पोलीस झाला तरी सर्वांना माहिती पडते की तिकडच्या गावाचा पोलीस झाला आहे आणि त्याला जिकडं तिकडं नमस्कार अभिवादन सुरू होते. आणि आज माझ्या माहितीनुसार माझ्या तालुक्यात तरी सेल टॅक्स इन्स्पेक्टर मी पहिलाच आहे, कोणीच मी पाहिलेला नाही अजून सेल टॅक्स इन्स्पेक्टर. त्याच्यामुळे मला हे विशेष वाटतं. आणि हे सर्व कोणामुळे घडलं तर हे सर्वप्रथम दीपस्तंभला कितीही म्हटलं तरी मला नाकारता येणार नाही, एवढं त्यांचं ऋण माझ्यावर आहे. ते मग जयदीप पाटील सर असतील, राजेंद्र पाटील सर असतील, महाजन सर आणि संपूर्ण दीपस्तंभची टीम, त्याचं मी कधी ऋण फेडू शकणार नाही मित्रांनो, कारण त्याने आज मला हे दिलं नसतं माझं हे यश मला मिळालंच नसतं. आणि त्याच्यानंतर माझ्या ह्या यशामध्ये माझ्या आईवडिलांचा वाट वाटा फारच मोठा आहे, त्यांचं ऋण मी कधी फेडू शकत नाही. आणि हे सर्व संघर्ष चालू असताना हे जे मी सांगितलं हे करत असताना माझी परिस्थिती हलाखीची आहे आणि मी खर्च करायला म्हणजे मला बहुतेक वेळा पैसे नसायचे, तेव्हा बहुतेक वेळा माझ्या नातेवाईकांनी मला पैसे दिले आहेत. जवळपास दहावीपासूनचे शिक्षण सर्व माझं नाते नातेवाईकांनी केलेलं आहे, त्याच्यामुळे त्याचे त्यांच्या देखील मी विशेष आभार मानतो. आणि माझे मित्र जसं सरांनी सांगितलं की संधी संधी शोधाव्या लागतात किंवा मिळत असतात त्या आपल्याला ओळखाव्या लागतात, आणि तसंच मला चांगले मित्र लाभले होते आणि त्यांनी मला खरंच फारच म्हणजे मार्गदर्शन केलं, मानसिक पाठिंबा दिला आणि बहुतेक वेळा त्यांनी मला फारच आर्थिक मदत केली. बहुतेक वेळा तर मला म्हणजे बावीस तारखेला मी मेसचे पैसे मागायला फोन करायचो तर मला तीस तारखेला बी पैसे यायचे नाही आणि मेस बंद व्हायची. कारण मला म्हणजे क्लास फ्रीमध्ये मिळाला होता, पण जेवणाची आणि राहण्याची व्यवस्थेचा थोडा मला प्रॉब्लेम होता. पण माझ्या मनात म्हणजे असं वाटत होतं की जर मी एम पी सी सोडून गेलो, कारण मी एम पी सी करतोय अख्ख्या तालुक्याला माहिती होता की रणजित पावरा धडगावचा एम पी सीचा अभ्यास करतो, जर मी सोडून गेलो तर दुसरा कोणी तयार होणार नाही एम पी सी करायला. म्हणून मी थोडी जोखीम पत्करली, काय होईल पण दीपस्तंभ सोडायचा नाही आणि एम पी सी सोडायचं नाही. आणि मी तसा निर्णय घेतला आणि फायनल असंच म्हणजे थोडं एक वेगळं बोलतो मी, असंच कार्यक्रम सुरू होता. एकदा महाजन सर बोलत होते आणि त्यांनी सांगितलं होतं की तुम्ही म्हणजे आई बापांचं रक्त पिताय तुम्ही, असं सांगितलं होतं. मी थोडा विचार केला की खरंच, कारण आई वडील नसतील तिथून पैसे मजूर करून कुठून तरी पाठवायचे आणि त्या पैशावर आम्ही म्हणजे मी विसरून गेलो होतो, संघर्ष काय ते विसरून गेलो होतो. आणि मला एक वर्ष झालं मी पूर्व देखील पास झालो नव्हतं, त्याच्यामुळे मला थोडं वेगळं वाटलं की विचार केला की सर सांगते ते खरं आहे, आपण काहीतरी म्हणजे आउटपुट द्यायला पाहिजे असं मला वाटलं होतं. आणि मी तसा प्रयत्न केला. एकदा जयदीप पाटील सर असंच कार्यक्रमामध्ये बोलत होते आणि त्यांनी सांगितलं होतं की कटाप बघून कधीच म्हणजे कधीच अभ्यास करायला नको विद्यार्थ्यांनी, कटाप किती आला असं. तर सरांनी सांगितलं होतं की आपल्यापासूनच सुरुवात व्हायला पाहिजे असं. आणि मित्रांनो, मी तलाठीची माझ्यापासून नं नंदुरबारमध्ये सुरुवात केली होती, इथं देखील मला माझ्यापासून सुरुवात करायची होती, पण मी राज्यामधून एस टीमधून तिसरा आलो होतो. तर मला हे तरी विशेष वाटतं की आणि भविष्यामध्ये जी परीक्षा होईल ती माझ्यापासूनच मी सुरुवात करेल असं तुमच्यासमोर सांगतो. आणि हे सर्व मार्गदर्शन मला दीपस्तंभामधून मिळालं, ते मला त्याच्या फार फार ऋणी आहे. आज मी जरी दीपस्तंभाला काही देऊ शकत नसेल तरी भविष्यात थोडं तरी मी नक्कीच दीपस्तंभाला माझ्या शक्य होईल ते देण्याचा प्रयत्न करेल. आणि मला इथं बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. आणि सर्व दीपस्तंभ परिवाराचा पुन्हा आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. Thank you.